Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
टीम इंडियानं वर्ल्ड कप जिंकला. दक्षिण आफ्रिकेवर फायनलमध्ये 7 धावांनी सनसनाटी विजय. आज 29 जून रोजी टीम इंडियानं इतिहास रचला. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध थरारक झालेल्या सामन्यात विजय मिळवून ICC T20 world cup ट्रॉफीवर आपलं नाव कोरलंय. टीम इंडियाने एका क्षणाला सामना गमावला असं वाटत होतं, मात्र हार्दिक पांड्याने हेनरिक क्लासेन याला आउट करत टीम इंडियाला कमबॅक करून दिलं. त्यानंतर सूर्यकुमार यादव याने गेम चेंजिंग कॅच घेतला. त्यानंतर टीम इंडियाच्या गोलंदाजांनी जोरदार कमबॅक केलं आणि दक्षिण आफ्रिकेवर 7 धावांनी शानदार विजय मिळवला. टीम इंडियानं दक्षिण आफ्रिकेला 177 धावांचं आव्हान दिलं होतं, मात्र भारतीय गोलंदाजांनी दक्षिण आफ्रिकेला 20 ओव्हरमध्ये 8 बाद 169 धावांवर रोखलं. 17 वर्षांनी टीम इंडियानं T20 world cup जिंकलाय.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.